भारत digital पॉवर हाऊस असल्याचा निष्कर्ष ORF अर्थातच ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनच्या नव्या सर्व्हेमध्ये काढण्यात आला आहे. इंटरनेटवरती सरकारचं नियंत्रण असावं असं नव्या पिढीला वाटतंय. digital क्रांतीमुळे भारतामध्ये लोकांचं जीवनमान सुधारण्यास मदत झाल्याचं मत बहुतांशी तरुणांनी व्यक्त केलंय. जेन झी आणि मिलेनियल पिढीतील 3414 तरुणांची मतं आजमावून हा सर्वे करण्यात आला आहे. अमोहा बसुरर्स आणि समीर पाटील, साहिल देव यांनी सादर केलेल्या अहवालातील महत्त्वाचे 10 निष्कर्ष काय आहेत आपण बघूयात. 98.6 लोकांच्या मते भारत digital सुपर पॉवर बनला. 97.3 लोकांच्या मते इंटरनेटवरती सरकारचं नियंत्रण असायला हवं. 96.9% लोकांच्या मते UPI आणि आधारमुळे जीवनमान सुधारलंय. 48.2% लोकांच्या मते सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आणि IT सेवांना संधी मिळते. 39.4% लोकांच्या मते OTT social media प्लॅटफॉर्मवरती कंटेंट निर्मितीला संधी मिळते. 96.6% लोकांच्या मते परदेशी टेक ऑनलाईन कंपन्यांना भारतीय कायदे बंधनकारक करायला हवेत. 96.3% लोकांच्या मते सरकारनं AI प्लॅटफॉर्मकडे पारदर्शकता ठेवण्याचा आग्रह धरायला हवा. 95.37% लोकांच्या मते 2022च्या तुलनेमध्ये ऑनलाईन व्यवहार अधिक सुरक्षित वाटत आहे. 91.6% लोकांच्या मते सरकारनं स्टार्टअप कंपन्यांना डेटा पुरवण्यास आक्षेप नाही आहे. तर ऑनलाईन सेवा वापरताना जेन झी व्यक्तिगत माहिती शेअर करतात अशी माहितीसुद्धा यामध्ये पुढे आली आहे. digital सहकार्यासाठी क्वाड उपयुक्त सहकारी, ब्रिक्सकडे कमी कल.